दोन हजारांची लाच घेताना मंडळ अधिकारी रंगेहाथ अडकल्याने खळबळ. धुळे, वीस जून दोन हजार पंचवीस. शिंदखेडा तालुक्यातील तमथरे विभागाचे मंडळ अधिकारी छोटू महादू पाटील यांना दोन हजार रुपयांची लाच स्वीकारताना चिमठाणे येथील त्यांच्या कार्यालयात रंगेहाथ अटक करण्यात आली आहे. तक्रारदाराच्या वडिलांची जमीन सिंचन प्रकल्पासाठी अधिग्रहित झाल्यानंतर प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र मिळवण्यासाठी त्यांनी अर्ज केला होता. मात्र संबंधित चौकशी अहवाल पुढे पाठवण्यासाठी मंडळ अधिकारी छोटू पाटील यांनी तक्रारदाराकडे लाचेची मागणी केली होती. तक्रारदाराच्या तक्रारीनंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांच्याकडून जून एकोणीस रोजी सत्यापन करण्यात आले आणि त्यानंतर जून वीस रोजी सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी शिंदखेडा पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. कारवाईत पोलीस उपअधीक्षक सचिन सालुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक रुपाली खांडवी व त्यांच्या पथकाने सहभाग घेतला.